नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये मी नितीन गोपाल आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा विशेष व्हिडिओ आहे. मी आलोय माझ्या शेतामध्ये, मळ्यामध्ये आलोय आणि हे हातात काय आहे हे बघून जरा प्रश्नच पडला असेल. हे आहे गवत मारण्याचं औषध आणि हा एक छोटासा आपला पंप. अं, देवरुखमध्ये चैतन्य ऍग्रो चैतन्य ऍग्रो म्हणून अं, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक देवरुखमध्ये आहे. तिथून आपण हे औषध घेतलंय गवत मारण्याचं. आणि हा आपला छोटा टिल्लू पंप आहे, छोटासा पंप आहे. आणि या पंपाद्वारे ना हे जे बांधावर जे गवत रुजलंय ते गवत दाखव. हे जे साईडला जे गवत रुजलंय ना, हे गवत आपल्याला त्या पंप औषधाने मारायचंय. आता याचं कारण काय की आता जर हे गवत आपण मारलं ना तर हे पूर्णपणे मरून जातं. आणि जेव्हा पूर्ण तण काढायचा जेव्हा वेळ असते, म्हणजे बेनायची वेळ येते साधारण श्रावण महिन्यात जेव्हा ऊन पडतं तेव्हा लोक भात बेनणीसाठी वगैरे बाहेर पडतात. तेव्हा आपण आता जर हे औषध मारलं ना की त्यावेळेला थोडंसं गवत असतं, म्हणजे जास्त कष्ट करावे लागत नाही, लवकर काम होतं. म्हणून हे गवत मारायचं औषध आता आपण त्या ठिकाणी आपण मारून घेणार आहोत. तर चला प्रोसेसला लागूया. याचं प्रमाण आहे एक लिटरमध्ये दहा मिली, म्हणजे आपला दोन लिटरचा पंप आहे. आपण वीस मिली टाकून कामाला सुरुवात करणार आहोत. आपण इथं पाणी भरून घेतलंय दोन लिटर, दोन लिटर पाणी घे घेतलंय भरून. हे माप आहे आणि आपल्याला आता दहा एम एल टाकायचं आहे. ठीक आहे, तर दहा एम एल दहा एम एल ओके. मार्किंग आतमध्येच आहे, खूप आतमध्ये दिसणार नाही. तर आपण आता हे औषध आहे ना मापामध्ये प्रमाणात इथे या ठिकाणी ओतून घ्यायचे. हे जरा आपण एक्स्ट्राच टाकतोय कारण परत पाऊस पडला तर लगेच रुजू नये गवत म्हणून. आणि हे याच्यात आणि हे रिस्की असतं, हे जपून सगळं करावं लागतं, खूप विषारी असतं औषध. आणि जर तुम्हाला या औषधाचा इफेक्ट लवकर पाहिजे असेल ना तर यामध्ये आपण आहे ना ह्या औषधामध्ये युरिया खत टाकू शकतो. थोडं स्ट्रॉंग करतोय मी कारण परत पाऊस पडला तर रुजू शकतो. हा आपला पंप आहे, लावून घ्यायचा आहे. युरिया जर युरिया खत जर ह्या औषधामध्ये टाकलं, थोडं मुठभर टाकायचं की काय होतं, रिझल्ट फास्ट मिळतो, लवकर गवत करपतं, लवकर सुकतं. हं, युरिया खत टाकून घ्या. आता आपल्याला युरिया खत मिळालं नाही, ठीक आहे. चला आता आपण या ठिकाणी पाणी भरून घेतलंय, औषध टाकून घेतलंय. एअर टाईट करूया आणि कामाला सुरुवात.
मित्रांनो, आपली फवारणी झालेली आहे, आपण औषध फवारून झालेलं आहे. हे बघा, बॉटल संपली, फवारणी झाली आहे. हा बांध, हा पूर्ण बांध आपण फवारून घेतला. व्हिडिओ करता आला नाही, छोटा मुलगा होता आपल्यासोबत, त्याच्यावर काही औषध उडेल म्हणून मी त्याला घेतला नव्हता व्हिडिओमध्ये. हे आपल्या मळ्या आहेत, हे बघा, हे सगळं हे बांध आहेत ना छोटे छोटे, सगळे गेल्या वर्षी फवारले होते म्हणून यावर्षी गवत कमी आहे. तर हे असं फवारून घेतलं की नंतर पुढे त्रास कमी होतो गवताचा. सोबत आपला भाई पृथ्वीश भाई आपल्यासोबत आहे, पृथ्वीश भाई. आणि हे इथं संपलेलं आहे. आणि शक्यतो मला असं वाटतं की आपल्याला जेवढ्या औषधाची गरज आहे तेवढंच औषध आपण खरेदी करायचं, जिथं कुठं आपल्याला मारायचं तिथं. हे मी आता हे औषध घेतलं होतं, हे संपलं आहे आणि संपलं याचा थोडं उरलं होतं पण मी संपवून टाकले, कारण ह्या ह्या गोष्टी आहेत ना, ह्या ठेवण्यासारख्या नसतात. कोणाच्या हाताला लागू शकतं, कुठं काय गैरसमज होऊन काही गोष्टी होतात. तर ते औषधं, अशी औषधं, धोकादायक औषधं घरात ठेवणं चुकीचं आहे, म्हणून मी ते संपवून टाकलं. आणि आपला आता हा टँक संपलेला आहे, पूर्ण फवारणी केलेली आहे, भात पेरणीसुद्धा झालेली आहे. थोडं थोडं रु रुजवा देखील या ठिकाणी आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ट्रॅक्टरनी पेरणी केलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल भात सुद्धा रुजवायला सुरुवात झालेली आहे. आणखीन काही दिवसांनं मोठं होईल ते, मग शेतीची कामं सुरू झाली, मग लावणी वगैरे सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. हे बघा, मोठा मळा आहे पूर्ण आपल्या गा पाडगाव गावची शेती हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. हे बघा, खूप मोठा आहे. जेवढं या बाजूला दाखवतोय ना, हे बघा इकडे झेंडे लागलेत. हे आपले पाडगावात बैलप्रेमी भरपूर आहेत. आता नांगरणी स्पर्धा सुरू होतील त्याची ही तयारी आहे. हे प्रॅक्टिसचं मैदान आहे. हे बघा, जसं हे दिसतंय आपल्या शेताच्या हे समोर हे जे दिसतंय ना, हे हा बांध, ह्या बांधाजवळ छोटासा ओढा आहे आणि त्याच्या पलीकडे परत आणखी दुसरी शेती आहे. जेवढी या बाजूला दिसते तेवढी त्या बाजूला आहे. चला तर आपलं काम झालेलं आहे, आपण आता निघूया. मित्रांनो, परत जात असताना ना तिकडे पलीकडे आपल्याला एक ट्रॅक्टर दिसतंय आणि ते ट्रॅक्टर चालवणारा माणूस देखील ओळखीचा आहे. बघूया आपण कडेला जाऊन त्यांना भेटूया, त्यांच्या जवळ जाऊया आणि कोण माणसं आहेत ती बघूया. मोठा ट्रॅक्टर दिसतोय, मला वाटतं नऊ एच पीचा ट्रॅक्टर असणार आहे आणि त्या ठिकाणी काम देखील सुरू आहे. तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये पुढे जवळ गेल्यानंतर समजेल नेमका माणूस कोण आहे. चला तर भेटूया त्यांना.
हा जोरदार काम चालू आहे. काय हो आई, किती हजाराची जोडी? जोडी किती हजाराची आहे?
पंच्याण्णव पंच्याण्णव.
दोन लाखाची. हे बघा, यांना दाखवायचं होतं. अस्सल संगमेश्वरी स्वप्नील गोपाळ शेतात काम बघा, शेतात काम करतायत.
घाम बघा घाम.
तुम्हाला बरेच व्हिडिओ मध्ये ते दिसतात. त्यांचं चॅनल आहे अस्सल संगमेश्वरी. म्हणजे त्याला काही काम नाही तसं नाही, ते काम करतात. आणि हे आजोबा बसलेत,
आजोबा बघतायत.
आजोबा बघतायत नातू कसं काम करतायत. हे बघा, ऐ बोकलाव बोकलाव, जोडी बघा कशी हाकवतोय. कामधंदा सोडून आलाय वाटतं जोडी हाकवायला. आ ती सुट्टीवर आलाय.
दोन दिवसाची सुट्टी घेऊन आलेला आहे.
हे मोडणावर त्याला वलवता येत नाही बैल,
एक बैल उचकान काढतो.
बावऱ्या बरोबर जायत नाही.
हा झालं झालं.
काय मग स्वप्नील, स्वप्नील ओ स्वप्नील सर, कसं वाटतंय शेती करून?
काय दररोज सारखं आपलं काय दरवर्षी असतं काम.
हा बरं वाटतंय काय का फाटतंय?
चांगलं आहे. ते आता आमच्या आम्हाला समजतं काय होतंय तर.
यंदा मग कुठलं हे पेर पेरा आहे काय?
पेरलेलं आहे पण विषय काय आलाय, पा- पाण्यात ना जास्त गेलेलं आहे ना, पावसान जरा एक गोंधळ केला, त्याच्यामुळं अजून थोड्या वेळानं असं म्हणजे अजून दिवसा
अच्छा अच्छा, हा बरोबर. थोडे दिवस लागतील रुजायला, ऊन पडलंय ना त्याच्यावर चांगलं. कुठच्या भात कुठचं केलंयस?
ह्या भोगावती आहे. थांबव नको, वाढव. चिखला थांबवायची नाही, वर काढ,
जबरदस्त वातावरण आहे. हे बघा,
वर उचल, वर उचल.
आपण औषध मारून आलोय खरं, पण जर पाऊस आला तर ते गवत पुन्हा रुजेल असं वाटतंय.
हा ठिकाण आहे. एक वर बघ, भरपूर आहे. काढ. वर घे जरा, काढ जरा. काढला इथे. ही लेवल आहे, लेवल. मातीची लेवल आपल्याला किती वाढायची आहे ती ह्याच्यावर ठरते.
हा
हा हा बघ समोर आहे बघ.
हा एक नंबर.
पुढं बघा. प्रत्युष, कसं वाटतंय मशीन? कसं उकलतंय बघ. तू बैल घेणार आहेस ना? हा इकडे
ए माझे द्यायचेच बैल.
ए बैल घेणार आहेस की मशीनच घेणार आहेस?
बैल.
बैल घेणार आहेस?
पांढरं घेणार आहेस की काले?
केवढे घेणार केवढे घेणार आहेस?
मोठे.
मोठे घेणार आहेस? आणि मग पुढं काय शिकणार नाही? आर्मीत जाणार होतास ना? हा, काम सुरू होतं आणि पाऊस आलाय जोरात आणि आमचं आज इथं काम झालेलं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून स्वप्नीलने सुद्धा ट्रॅक्टर कसं चालवलं ते देखील पाहायला मिळालं. आपण फवारणी करून आता घरी निघालोय आणि फवारणीचा काय उपयोग होईल काय माहिती नाही, कारण पावसाने चांगली सुरुवात केली नाही, जोरदार पाऊस सुरू झालाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.